छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी अक्षय साहेबराव केदार यास आरोपी सुरेश खंडारे, यश गरुड, दुर्गेश यश दंडगव्हाळ यांनी नारायण बापू नगर, जेल रोड, नाशिक येथे फिर्यादी यांना जुन्या भांडणाची कुरापत काढून लोखंडी रॉड आणि धारदार शस्त्रानं डोक्यावर, कमरेवर आणि हातावर मारहाण करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. फिर्यादी हे बेशुद्ध पडल्यामुळे त्यांच्यावर जयरामभाई हॉस्पिटल, नाशिक रोड येथे औषध उपचार करण्यात आले. यावेळी उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आला होता. गुन्हा करून आरोपी यश दंडगव्हाळ हा उपनगर पोलीस स्टेशन हद्दीतील दसक जेल रोड परिसरात येणार असल्याची माहिती गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार गणेश भागवत आणि अक्षय गांगुर्डे यांना मिळाली असता सदरची माहिती गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना देऊन पथकातील पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे यांनी दसक जेल रोड परिसरामध्ये आरोपी पकडण्यासाठी सापळा रचला असता यश महेश दंडगव्हाळ, वयवर्ष बावीस, राहणार प्लॉट नंबर चौदा, श्री गणेश अपार्टमेंट, करंजकर नगर, दसक जेल रोड, नाशिक हा त्याच्या राहत्या घराच्या परिसरामध्ये दिसून आल्यामुळे त्यास पोलिसांची चाहूल लागताच तो पळून जात असताना पोलीस पथकानं त्याचा पाठलाग करून सीताफीनं ताब्यात घेतलं. पकडलेल्या आरोपीकडे गुन्ह्याबाबत चौकशी केली असता फिर्यादी यांना धारदार हत्याराने मारहाण केल्याची कबुली दिल्यामुळे त्याला पुढील तपासासाठी उपनगर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शोध शाखेचे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक मंगलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, अशोक आघाव, सुनील घोडके, निवृत्ती माळी, सुवर्णा गायकवाड यांनी संयुक्तरित्या यशस्वीपणे कामगिरी पार पाडली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.